santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचा राजीनामा वारंवार मागितला जातो. स्थानिक लोकप्रतिनिधी असो किंवा जनतेची एकच मागणी आहे की dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा. मात्र या सगळ्या गोष्टींवरती ज्यावेळेला अजितदादा बोलतात त्यावेळेला अजितदादांचं विधान आहे की आरोप सिद्ध होईपर्यंत राजीनामा घेणार नाही. हे विधान अत्यंत अनैतिक असल्याची सुद्धा चर्चा खरं तर सोशल मीडियावरती आहे. या सगळ्यांचं सोडा, आता अजितदादांचाच राजीनामा घ्या असाही सूर कुठं ना कुठं तरी माध्यमांमधून येतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. dhananjay mundeंचा राजीनामा आरोप सिद्ध होईपर्यंत घेणार नाही हे अजितदादांचं विधान अत्यंत अनैतिक असल्याचं खरं तर बोललं जात आहे. गुन्हा सिद्ध झाला तर नैतिक राजीनामा घेऊन तुम्ही लोकशाहीवर असा कोणता उपकार करणार? गुन्हा सिद्ध झाला तर कायद्यानंच राजीनामा द्यावा लागतो. लाल बहादूर शास्त्रींचं सुद्धा उदाहरण याला जोडून दिलं जातं. अब्दुल रहमान अंतुले जे मुख्यमंत्री होते यांच्यावर सिमेंट घोटाळ्याचा आरोप झाल्याबाबत त्यांनी राजीनामा दिला, त्यांचा गुन्हा कुठं सिद्ध झाला होता? रामराव अधिकावर उपमुख्यमंत्री होते, एअर होस्टेसची छेडखानी केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळेला त्यांचा गुन्हा सुद्धा सिद्ध झाला नव्हता. शिवाजीराव पाटील निलंगेकर जे की मुख्यमंत्री होते त्यांच्यावर मुलीचे गुण परीक्षेत वाढवल्याचा आरोप झाला होता आणि त्यांनी राजीनामा दिला होता. त्यावेळेला गुन्हा सिद्ध झालेला नव्हता. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांच्या जावयाचं बांधकाम प्रकरण उजेडात आलं आणि त्यांनी राजीनामा दिला. त्यांना गुन्हा सिद्ध झालेला नसताना त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. अगदी अलीकडे अशोकराव चव्हाण जे की मुख्यमंत्री होते यांच्यावर आदर्शमध्ये आरोप झाला होता आणि त्यांनी राजीनामा दिला, त्यावेळेला सुद्धा गुन्हा सिद्ध झाला नसल्याचं बोललं जाते. बबनराव घोलप, महादेव शिवणकर, शशिकांत सुतार, सुरेशदादा जैन यांनी आरोप झाल्यावर मंत्रिपदाचे राजीनामे दिले, त्यांचे गुन्हे सिद्ध झाले नसताना सुद्धा या सगळ्या गोष्टी घडल्या. तेलगी प्रकरणी आरोप झाल्यावर भुजबळांना सुद्धा राजीनामा द्यावा लागला होता. गुन्हा सिद्ध झाला होता का? तर अजिबात नाही. गुन्हा सिद्ध न होता सुद्धा भुजबळांना राजीनामा द्यावा लागला होता. अगदी अलीकडे महाविकास आघाडी सरकारमधून अनिल देशमुख यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि त्यांच्यावरती गुन्हा सिद्ध झालेला नव्हता. सिंचन घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर प्रतिसंगमावर आत्मक्लेश करताना स्वतः अजित पवारांनी नैतिक जबाबदारी घेत राजीनामा दिला होता आणि तेव्हा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता. नैतिक आधारावरती राजीनामा हे जनतेवरती उपकार नसतात अशा पद्धतीचा सूर माध्यमांमधून येतोय. एखाद्याचे लागे बांधे जग जाहीर झाल्यानंतर चौकशी यंत्रणा आणि न्याय व्यवस्थे बलाढ्य मंत्री दबाव आणू शकतात आणि त्यातून पीडिताला न्याय मिळणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे राजीनामा द्यावा लागतो. एवढंच नाही तर राज्यामध्ये एक आरोपी इतका डॉन होतो, सिलेंडरही होतो आणि मंत्र्यांशी थेट आर्थिक संबंध, व्यावसायिक संबंध असल्याचं उघड उघड सगळं दिसतं. सर्वांशी जवळीक फोटोच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळते, अनेक फोटो सुद्धा व्हायरल होत आहेत. आणि एवढंच नाही तर dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचे खरं तर संबंध असल्याचं बोललं जात आहे. आर्थिक म्हणा, व्यावसायिक म्हणा असे संबंध जगजाहीर असताना सुद्धा dhananjay munde राजीनामा देत नाहीत आणि या सगळ्या गोष्टीला धरून सोशल मीडियावरती कुठं ना कुठं प्रतिक्रियांचा पाऊस येतोय. एवढंच नाही तर अजितदादांचं सुद्धा ते वाक्य आता चर्चेत आहे. अजितदादांचं विधान होतं की dhananjay mundeंचा राजीनामा आरोप सिद्ध होईपर्यंत घेणार नाही. मात्र जे काही उदाहरणं सोशल मीडियावरती सध्या फिरतायत आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली तर त्याच्यात कुठेही गुन्हा सिद्ध झाला नव्हता, आरोप झाल्यानंतर लगेचच राजीनामा द्यावा लागल्याचं पाहायला मिळत आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.